महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव मायगाव देवी बहुजन भीम पॅंथर संघटनेचे पाण्यातील आंदोलन यशस्वी. बहुजन भीम पॅंथर बहुउद्देशीय संघटनाचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख यांचे पाण्यात बसून केलेले आंदोलन यशस्वी झाले. सविस्तर वृत्त असे, मायगाव देवी ग्रामपंचायत हद्दीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोरील खड्डे बुजविण्याबाबत पत्रकार शेख यांनी दिनांक एक ऑक्टोबर रोजी ग्रामपंचायतीकडे निवेदन सादर केले. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याने त्यांनी थेट पाण्यात बसून आंदोलन सुरू केले. हे आंदोलन सुरू होताच ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कार्य कर्मचारी यांनी तात्काळ उपस्थित राहून दखल घेतली. यावेळी दोन दिवसांच्या आत खड्डे बुजविण्याचे लेखी आश्वासन ग्रामपंचायतीकडून देण्यात आले. या यानंतर आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. या प्रसंगी संघटनेचे अहिल्यानगर सोशल मीडिया प्रमुख नवनाथ उल्हारे, राहता तालुका सोशल मीडिया प्रमुख मतीन शेख, कोपरगाव तालुका संघटक जालिंदर अहिरे, तालुका सचिव संपतभाऊ अलगड तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या आंदोलनामुळे ग्रामपंचायतीकडून तातडीने दखल घेतली गेल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल शेख.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.